सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
उन्हाची काहिली शमविण्यासाठी तडफळांचा आधार. ठाणे जिल्ह्यातील भिवंडी ग्रामीण भागात जांभिवली, खरिवली, दलोंडे, वाफाळे आदी परिसरामध्ये ताड आणि शिंदीची झाडे मुबलक प्रमाणात असल्याने प्रभागात मुबलक प्रमाणात ताडी मिळते. मात्र याखेरीज चैत्र वैशाख महिन्यामध्ये शिंदीला आणि ताडावर मिळणारी ताडफळं येथील गोरगरीब कुटुंबांना उदरनिर्वाहाचे साधन ठरत आहे. ताडफळे अतिशय शरीरात गारवा निर्माण करणारे असून तेवढेच आयुर्वेदिक देखील आहे. वाढत्या उष्णतेची काहिली शमविण्यासाठी व शरीरात गारवा निर्माण व्हावा यासाठी ताडफळामधील गर खाण्याकडे खवय्यांचा कल दिसून येत आहे. ताडफळांचे थंडगार गर जवळपास 100 रुपये डझन असे विकले जात असल्याने यामधून मिळणाऱ्या उत्पन्नावर येथील गोरगरीब कुटुंबाला जगण्याचा ऐन उन्हाळ्यात गारवा मिळत आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी मनोहर पाटोळे, शहापूर.